रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक पंचावन्न पासून अर्जुन पुढे बोलतो, आम्हास कोणती गोष्ट करणे योग्य आहे हे विचार करूनही या प्रसंगी आम्हाला सुचत नाही, कारण या मोहाने चित्त व्याकुळ झाले आहे. तिमिर रोगाने नेत्रांची शक्ती जशी क्षीण होते आणि मग जवळ असलेलाही कोणताच पदार्थ दिसत नाही, त्याप्रमाणे देवा माझी स्थिती झाली आहे. माझे मन भ्रमाने ग्रासून गेले असून आपले हित कशात हेही मला समजत नाही. तर श्रीकृष्ण, आपण विचार करून खरे असेल ते आम्हाला सांगा, कारण आमचे इष्टमित्र वगैरे सर्वस्व आपणच आहात. आमचे गुरु, बंधू, बाप, कुलदैवत आणि नेहमी संकट समयी रक्षण करणारे आपणच आहात. ज्याप्रमाणे गुरु शिष्याचा सर्वथा अव्हेर करत नाही किंवा सागर नद्यांचा अव्हेर कसा करील, अथवा देवा आपण विचार करा, आई मुलाला सोडून गेली तर ते कसे वाचेल, त्याप्रमाणे सर्वतोपरी आम्हास आपणच आहात. इतका वेळपर्यंत मी आपल्याला बोललो, हे जर तुम्हाला पटत नसेल तर पुरुषोत्तमा, जी गोष्ट तुम्हास उचित वाटते ती आणि जी धर्मविरुद्ध नसेल ती लवकर सांगा. हे सर्व गोत्रज पाहून माझ्या मनात जो शोक उत्पन्न झाला तो आपल्या उपदेशा वाचून कोणत्याही उपायाने नाहीसा होणार नाही. या ठिकाणी पृथ्वीचे राज्य मिळाले किंवा इंद्रपद मिळाले तरी देखील माझ्या अंतःकरणात उत्पन्न झालेला हा मोह दूर होणार नाही. ज्याप्रमाणे भाजलेले बी कितीही उत्तम जमिनीत पेरले तरी मनमुराद पाणी जरी घातले तरी ते उगवणार नाही, किंवा जेथे आयुष्य संपले आहे तेथे एका अमृताशिवाय इतर औषधांचा काही उपयोग होत नाही. त्याप्रमाणे मला सर्व राज्यभोग संपत्ती प्राप्त झाली तरी या मोहातून पार पडण्यास अजिबात उपयोग होणार नाही. तर हे कृपानिधे, तुझ्या कृपेचा जिव्हाळाच उपयोगी पडेल. याप्रमाणे क्षणभर भ्रम दूर झाल्यामुळे अर्जुन त्या ठिकाणी बोलला, परंतु त्याला पुन्हा मोहाने झपाटले. या अर्जुनाच्या स्थितीवर महाराज असे रूपक करतात की ह्याला मोहाची लहर नसून हा काही निराळाच प्रकार असावा. तो कोणता म्हणाल तर मोहरूपी काळ सर्पाने अर्जुनास ग्रासले आणि हृदय कमलात कारुण्याची उकळी आहे अशी संधी साधून मर्मस्थानी दंश केला. तर लहरीवर लहरी येऊन झेंडू फुटणार नाही का? असा प्रसंग पाहून ज्याच्या कृपादृष्टीने विष नाहीसे होते असे ज्याचे ऐश्वर्य, तो कृष्णरूपी गारुडी त्याचे रक्षण करण्याकरता धावून आला. तेव्हा अर्जुन श्रीकृष्णाजवळ मोहाने व्याप्त झालेल्या स्थितीत शोभू लागला. त्याचे श्रीकृष्ण आपल्या कृपेने आता सहज रक्षण करील म्हणून मोह हाच कोणी सर्प त्याने पार्थाला ग्रासले आहे हा हेतू मनात धरून मी इथे रूपक केले. ज्याप्रमाणे मेघपटलांनी सूर्य झाकोळावा त्याप्रमाणे अर्जुन यावेळी भ्रमाने झाकोळला. जसा उन्हाळ्यात डोंगराला वनवा लागतो तसा अर्जुन दुःखाने अगदी जर्जर होऊन गेला. म्हणून वनवा लागलेल्या डोंगरावर जसे पाण्याने भरलेले नीलवर्ण मेघ कोसळून तो शांत करतात तसा आधीच नीलवर्ण कृपा अमृत जलाने भरलेला तो मेघ गोपाळ वळला. त्या श्री कृष्णरूप मेघाच्या ठिकाणी दातांची सभा हीच कोणी वीज चमकत होती आणि गंभीर भाषण हीच एक मोठी गर्जना होती. असा तो श्री भगवान रूप उदार मेघ आता कशी वृष्टी करेल, त्या वृष्टीने अर्जुन रूप पर्वत कसा शांत होईल आणि त्याला ज्ञानाचा कसा नवा अंकुर फुटेल, ती कथा सावधान चित्ताने ऐका, असे निवृत्तीदास ज्ञानेश्वर महाराज म्हणाले. याप्रमाणे धृतराष्ट्र राजास सांगून संजय आणखी पुढे म्हणतो, राजा पुन्हा तो अर्जुन शोकयुक्त अंतकरणाने काय बोलू लागला. अर्जुन खेदयुक्त अंतकरणाने म्हणतो, देवा ऐका, आपण मला युद्ध करण्याविषयी कोणत्याही प्रकारे भीड घालू नका. यांच्याशी मी निसंशय युद्ध करणार नाही. याप्रमाणे एकदम बोलून काही न बोलता स्तब्ध राहिला. अशा स्थितीत त्याला पाहून भगवंतास मोठे आश्चर्य वाटले. भगवान आपल्या मनात म्हणतात, या प्रसंगी अर्जुनाने मनात काय घेतले कोण जाणे. अर्जुनाला काहीच कळत नाही, याला काय करावे, याची कोणत्या उपायाने समजूत पटेल, काय केले असता धीर धरेल. ज्याप्रमाणे एखादा मांत्रिक पिशाच्चादिकांची परीक्षा करतो अथवा रोग असाध्य आहे असे पाहताच वैद्य जसा निदानीच्या अमृततुल्य दिव्य औषधांची तात्काळ योजना करतो, त्याप्रमाणे या दोनही सैन्यांमध्ये स्थित असलेले भगवान श्रीकृष्ण कोणत्या उपायाने अर्जुन आपला मोह टाकील याचा विचार करू लागले. याच्या या भ्रमाचे अज्ञान हेच कारण आहे असा मनात निश्चय करून भगवान जणू काही राग आल्याप्रमाणे बोलू लागले. ज्याप्रमाणे आईच्या रागात प्रेम ओतप्रोत भरलेले असते किंवा औषधाच्या कडवटपणातच जशी अमृताची व्याप्ती असते, पण ती प्रत्यक्षात दिसत नाही तर ती गुणावरून प्रगट होते, त्याप्रमाणे वरवर ऐकण्यास कठोर परंतु परिणामी अत्यंत हितकारक असे भाषण भगवान करू लागले.